नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव बाळकृष्ण रामेश्वर खैरे, आंतरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पेरू शेतीविषयक संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. शेतकरी मित्रांनो, पेरू लागवडीसाठी सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे जमिनीची निवड. तर जमिनीची निवड करताना आपल्याला उत्तम निचऱ्याची आणि मध्यम जमीन चालते सर्वात चांगली. तर पेरू लागवडीसाठी आपल्याला सर्वात चांगली मध्यम हलकी जमीन चालते आणि आपण काळ्या जमिनीतसुद्धा पेरूची लागवड करू शकतो. फक्त त्याला एक अट अशी असते की पाण्याचं जे व्यवस्थापन काळ्या जमिनीला असतं ते व्यवस्थित करावं लागतं, वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यावं लागतं. काळ्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असल्यामुळं तिथं आपणाला पाण्याचं नियोजन एकदम काटेकोर ठेवावं लागतं. त्यामुळं आपण काळी जमीनसुद्धा निवडू शकता, फक्त आपण पाणी देताना व्यवस्थित द्या. आणि शेतकरी मित्रांनो, एकदम मुरमाडसुद्धा जमीन चालते, पण त्या मुरमाड जमिनीला आपल्याला डबल लॅटरल टाकावं लागतं, डबल ड्रीप टाकावं लागतं. त्याची पाण्याची जी आवश्यकता असते मुरमाड जमिनीमध्ये ती खूप जास्त असते आणि उन्हाळ्यामध्ये फळगळ वगैरे होण्याची सुद्धा शक्यता मुरमाड जमिनीमध्ये होत असते. आता आपण जमीन कशी तयार करायची याच्याविषयी माहिती घेऊ. तर सर्वप्रथम जमीन तयार करताना आपल्याला प्रथम नांगरट करून घ्यायची, उभी आडवी नांगरट करून घ्या. त्याच्यानंतर मोगडा पाळी रोटर करून प्लेन जमीन तयार करून घ्यायची. त्याच्यामध्ये शक्यतो 5-6 ट्रॉल्या, एकरी 5-6 ट्रॉल्या शेणखत टाकून घ्यावं आणि त्याच्यानंतर इनलाईन ड्रीप अंथरून घ्यायचं. तर इनलाईन ड्रीपमध्ये आपण नॉन ISI किंवा ISI सुद्धा टाकू शकता. पेरूच्या लागवडीसाठी योग्य अंतर कोणतं हा एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपण माझ्या 7 वर्षाच्या अनुभवातून 9 बाय 4 हे अतिशय योग्य अंतर आहे. या अंतरामध्ये आपल्याला आंतरमशागतीची कामं करता येतात. त्याच्यानंतर माल वगैरे बाहेर आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने काढू शकतो. तर 9 बाय 4 अंतरामध्ये आपल्याला रोपाची संख्यासुद्धा 1210 रोपं बसतात. त्यामुळं रोपाची संख्यासुद्धा मेंटेन होते आणि ॲव्हरेज मेंटेन करायला अतिशय चांगलं आहे हे. पेरू शेतीमध्ये आणखी एक महत्त्वाचा विषय जो आहे तो व्हरायटी कोणती असावी आणि रोपांची निवड कशी असावी हा एक आहे. तर आपणाला आता सध्या मार्केटमध्ये सर्वात ट्रेंडिंग जी व्हरायटी आहे ती आहे तैवान पिंक. ती आपल्याला गल्लीपासून दिल्लीपर्यंत ह्या व्हरायटीचा माल विकतोय. आपण कुठल्याही मार्केटला ह्या व्हरायटीचा माल विकू शकतो आणि एव्हरग्रीन व्हरायटी आहे. वर्षभर याचा जो माल आहे तो वर्षभर मार्केटमध्ये आपणाला आणता येतो. तुम्ही वर्षभरात कधीही छाटणी करून कधीही मार्केटमध्ये माल आणू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला तैवान पिंक ह्या व्हरायटीची निवड करायची आहे. व्हरायटीची निवड केल्यानंतर त्याची जी रोपे असतात ती कशी निवडायची, तर त्याच्याविषयी एक थोडक्यात मी माहिती सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, तैवान पिंक पेरूच्या रोपांची निवड करताना आपल्याला ट्रेमधील रोप निवडायचं. ट्रेमधीलच का निवडायचं, तर ट्रेमधील रोप हे नवीन असतं आणि आपण कुठल्याही पिकाची रोप लागवड करताना ते रोप नवीन असलं पाहिजे. आणि तैवान पिंकमध्ये नवीन रोप आहे हे ओळखायचं कसं, तर अशा पद्धतीनं ह्या रोपाला काही इंडिकेशन असतात. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं इंडिकेशन जे आहे ते ही जी काडी असते रोपाची, ही मदर प्लांटची काडी हिरवी असली पाहिजे. जर काडी हिरवी नसेल तर त्याला असं अर्ध कट केलेलं पान असलं पाहिजे. ते पान एक असं इंडिकेशन असतं की ही रोप नवीन आहे. आणि त्याच्यानंतर आणखी ह्या रोपाला अशी कळी असली पाहिजे. ट्रेमध्ये 1-2 रोपाला जरी असेल तरीसुद्धा चालतं. तर अशा पद्धतीनं आपणाला तैवान पिंक पेरूच्या रोपांची निवड करायची आहे. आणि त्या रोपाचं जे वय असतं ते साधारण 3.5 ते 5 महिन्याच्या वयामधलं रोप नवीन असतं आणि ते निवडायचं आहे. बरेचसे शेतकरी मित्र बॅगमधील रोप लावण्याच्या मानसिकतेमध्ये असतात. शेतकरी मित्रांना असं वाटत असतं की मोठं रोप लावलं तर ते लगेच आपण मार्केटमध्ये येऊ, तर तसं नसतं शेतकरी मित्रांनो. जे जितकं आपण छोटं रोप लावण तेवढं ते हेल्दी असतं आणि ते रोप फास्ट ग्रोथ घेतं. रोप छोटंच का निवडायचं, तर जे छोटं रोप असतं ते लावल्यानंतर आपल्याला त्याचा पहिला जो शेंडा मारायचा असतो तो 1.25 फुटाला मारायचा असतो. आपण लावतानाच जर 1.5-2 फुटाचं रोप लावलं तर आपण 1.25 फुटाला शेंडा त्याचा मारू शकत नाही. त्यामुळं रोपाची निवड करताना अशा पद्धतीने करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पेरू शेतीसाठी महत्त्वाचा टप्पा म्हणजे पेरूची लागवड. तर रोपांच्या निवडीनंतर आपल्याला जमिनीची जी आपण व्यवस्थित मशागत करून ड्रीप वगैरे हातरून आपण मल्चिंग पेपरवर सुद्धा लागवड करू शकता आणि आपण प्लेनला सुद्धा लागवड करू शकता. आता इथं आपण मल्चिंग पेपर टाकलेला आहे, तर मल्चिंग पेपरवर समजा किंवा प्लेनला जरी आपल्याला लागवड करायची असेल तर लागवड कशी करायची, तर लागवड करताना आपलं जे रोप आहे ते रोप अशा पद्धतीनं जे रोपाचं कोकोपीट आहे त्या कोकोपीटपासून साधारणपणे 1 इंच मातीवरती यावी अशा पद्धतीने लावायचं आणि लावण्यापूर्वी 3-4 तास ड्रीप चालवून संपूर्ण जमीन ओली करून घ्यायची आहे. म्हणजे आपण ज्या पट्ट्यात लागवड करणार आहे तो पट्टा पूर्ण ओला झाला पाहिजे. आणि असं हे जे रोप आहे ते लागवड करताना इथं उकरताना हातानंच उकरायचं किंवा खुरप्याच्या सहाय्यानं उकरायचं. आपण अशा पद्धतीनं लाकडाने अशी गल करायची नाही. त्यानं काय होतं तर हा जो सरफेस आहे तो गल केली की निबर होतो आणि निबर केल्यामुळं तिथं पाणी साठून मर होण्याची शक्यता असते. तर आता इथं असं हातानेच उकरून अशा पद्धतीनं त्या कोकोपीटच्या वरी फक्त अर्धा ते पाऊण इंच माती यावी अशा पद्धतीनं लागवड करायची आणि लागवड केल्यानंतर लगेच अशी पाण्याने चूळ भरून घ्यायची. साधारणपणे 200 ते 300 मिली पाणी असं ओतून घ्यायचं. त्यामुळं असा फायदा होत असतो की हा जो सरफेस आहे तो हवा बंद होत असतो. मऊ माती वर जाऊन पाण्याच्या सहाय्याने असा हा जो सरफेस आहे तो हवा बंद होतो आणि त्या रोपाच्या कोकोपीटला हवा लागत नाही आणि तिथं मर होत नाही. अशा पद्धतीनं पेरू लागवड करून घ्यायची आहे. आपणाला पेरूचं रोप लावल्यानंतर जी पहिली स्टेज असते ती असते समजा 2.5 महिन्याच्या अवस्थेमध्ये आपण त्याचा पहिला शेंडा कट करत असतो. तर पहिला शेंडा कट केल्यानंतर त्याला अशा 4 ब्रँचेस येत असतात. तर सुरुवातीला आपण शेंडा कसा मारायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तर शेंडा मारताना सुरुवात जी असते ती आपलं जे झाड आहे ते 1.25 फुटाच्या अवस्थेत आलं की पहिला शेंडा कट करतो आपण. तर शेंडा कट करताना काय करायचं, जिथं झाडाला कळी लागत असते तिथून 2 ते 3 पानं ठेवायची वरती आणि असा शेंडा कट करायचा. तर शेंडा कट करताना असा थोडासा देठ राहिला पाहिजे, जेणेकरून जरी इथं फंगल इन्फेक्शन झालं तरी ह्या जो फुटणारा डोळा आहे ह्याला काही इजा होऊ नये. अशा पद्धतीनं आपण ह्या पेरूच्या झाडाचा शेंडा कट करून घ्यायचा आहे. आता ह्या अवस्थेमध्ये शेंडा मारल्यानंतर ह्याला आणखी 4 ब्रँचेस येत असतात. जर झाडाला 2 फांद्या असतील तर प्रत्येकाला 4-4 म्हणजे 2च्या 8 होणार आणि जिथं 3 फांद्या असतील तिथं 3च्या 12 होत असतात. अशा पद्धतीनं त्या फुटून आलेल्या फांद्या नंतर अर्धा ते पाऊण फुटाच्या अवस्थेत आणखी आल्या की त्याचा आणखी शेंडा आपल्याला मारून घ्यायचा असतो. पहिला शेंडा मारल्यानंतर अशा पद्धतीनं ह्या प्रत्येक फांदीला सुरुवातीच्या अशा 4-4 फांद्या येत असतात. तर आता ह्यासुद्धा फांद्याला आणखी एक ईतभर किंवा 6 पानाच्या अवस्थेत किंवा जिथं अशा पद्धतीनं कळी लागते त्या कळीपासून 3 पानं ठेवून अशा प्रकारे आणखी शेंडा कट करून घ्यायचा असतो. तर असं केल्यानंतर आणखी आता ह्या 4च्या नंतर 16 ब्रँचेस आपल्याला मिळणार आहेत. अशा पद्धतीनं ह्या पेरूमध्ये हे जे फांद्याचं आपणाला मल्टिप्लिकेशन जे करायचं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. तर मल्टिप्लिकेशन करताना शेंडा मारणं आणि शेंडा मारल्यानंतर जे झाड बनतं असं खोड मजबूत बनतं आणि त्याच्यापासून असा फायदा होतो की आपणाला पेरू शेतीला तारकाठीची आवश्यकता लागत नाही. अशा पद्धतीनं 4 ब्रँचेसचा शेंडा मारल्यावर अशा 4 चौक 16, 16 ब्रँचेस इथं तयार होत असतात. तर ही जी अवस्था आहे ती 4 ब्रँचेसचा शेंडा मारल्यानंतर 1 ते 1.5 महिन्याने येत असते. ज्यावेळेस आपण 64 ब्रँचेसचा शेंडा कट करतो त्यावेळेस अशी अवस्था होते. आता इथं हे जे झाड आहे ते छाटणी योग्य झालं आहे असं समजतो आपण. आता इथं छाटणी करताना आपणाला पेन्सिल साईज काडी छाटून घ्यायची आहे. तर जिथून काडी फुटते तिथून साधारणपणे 2 ते 3 पानं ठेवून किंवा 3 डोळे ठेवून आपण छाटणी करून घ्यायची आहे. आणि काडी रंगलेली असेल तरी चालते आणि न रंगलेली काडीसुद्धा छाटली तरी चालते. पेरूमध्ये असं असतं की जरी आपण शेंडा कट केला तरी पण त्याला माल लागत असतो, त्यामुळं काडीची पक्वताच यावं असं काय नसतं. ज्यावेळेस आपण 64 ब्रँचेसचा शेंडा मारतो त्यावेळेस आणखी दुसरी एक अशी पद्धत असते की छाटणी न करता सुद्धा आपण बाहेर धरू शकतो. 64 ब्रँचेसचा शेंडा कट केल्यानंतर आपणाकडं त्या प्रत्येक ब्रँचला आपण कळीपासून 3 पानावर शेंडा मारत असतो. तर त्यावेळेस आपण कळी तोडायची नाही आणि अशा पद्धतीनं हे सेट होत असतं. आणि सेट झालेली फक्त 25 ते 30 फळं आपण ह्याच्यामधील धरू शकतो आणि 25 ते 30 फळांनाच आपण फोम लावायचे. तर ज्यावेळेस हे फळ लिंबू साईज होईल त्यावेळेस आपण फोम लावणार आहोत. नंतर तिसरी अशी पद्धत आहे की पहिला बहार धरल्यानंतर त्याला ऑटोमॅटिक आलेला असतो बहार, ती एक पद्धत. म्हणजे असं 3-4 प्रकारे आपण पेरूमध्ये बहार धरू शकतो. तर आता ही जवळपास 7 वर्षाची आपली बाग आहे. मी जवळपास 7 वर्षापासून पेरूमध्ये काम करतोय आणि पेरू शेतीतली इत्थंभूत माहिती आपण प्रत्यक्ष आपल्या शेतामध्ये प्रयोग करून मिळवलेली आहे. आणि माझी स्वतःची 7 एकर पेरू बाग आहे आणि एकरी आपल्याला पेरूतून 5 लाखाचा निव्वळ नफा प्रत्येक वर्षी हमखास मिळतोय. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी आपण सांगितलं होतं की पेरूमध्ये 9 बाय 4 हे जे अंतर आहे ते योग्य आहे. तर ते योग्य का? तर अशा पद्धतीनं आपण ह्या अंतरामध्ये छोट्या ट्रॅक्टरने माती वगैरे लावू शकतो, मधली जी मशागत आहे ते करू शकतो. त्याच्यानंतर आपण ह्याला ब्लोअरने फवारणीसुद्धा करू शकतो आणि तिथं आपलं जे औषधाचं आणि जे मॅनपॉवर आहे ते अतिशय कमी होत असते. पण जी रोपांची संख्या आहे तीसुद्धा व्यवस्थित मेंटेन करू शकतो. आपल्याकडं 1200 रोपांची संख्या 9 बाय 4 अंतरामध्ये येत असते. तर 1200 रोपांमध्ये सरासरी आपल्याला 50-60 फळं आपण लावली की 50-60 फळं जरी आपणाला मिळाली तरीसुद्धा त्याच्यातून आपणाला सरासरी 50 फळाचं 400 ग्रॅमने जरी वजन मिळलं तरी 5 चौक 20, जवळपास 20 किलो ॲव्हरेज आपलं झाड देत आहे. तर अशा पद्धतीनं हे आंतरव्यवस्थापन आपणाला करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण फ्लॉवरिंग स्टेजमध्ये बाग आपली येत असते, साधारणपणे 2.5 महिन्याच्या अवस्थेत आपली बाग असते छाटल्यानंतर, त्यावेळेस सेटिंग अवस्था असते आणि सेटिंग अवस्थेमध्ये जे खत व्यवस्थापन असतं ते खत व्यवस्थापन आपणाला एकदम व्यवस्थित करून घ्यायचं असतं. खत व्यवस्थापन करताना त्याच्यामध्ये 12-61 कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन अशा पद्धतीचे खतं आपणाला देऊन घ्यायचे असतात. आणि ज्यावेळेस आपला माल फुलातून सेट होऊन फळ अवस्था होते त्यावेळेस अशा पद्धतीच्या फळाची जी चकाकी आहे ती चकाकी टिकवून राहण्यासाठी त्याला कंटिन्युअस 10-10 दिवसाला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक अशा पद्धतीची फवारणी करून घ्यायची असते. आणि फवारणी करताना त्याच्यामध्ये स्टिकरसुद्धा टाकणं आवश्यक आहे, जेणेकरून ते व्यवस्थित सगळीकडं आपलं जे फळ आहे किंवा जे पान आहे ते सर्व कव्हर व्हावं, पूर्ण झाड कव्हर व्हावं. ज्यावेळेस आपलं फळ जे आहे ते लिंबू आकारात येतं त्यावेळेस फोम लावण्यायोग्य झालं असं समजायचं. आणि हा जो फोम आहे तो आपण 180 किंवा 200 साईजचा लावू शकतो. तर हा जो आहे तो 200 साईजचा फोम आहे. आणि ही जी कॅरी बॅग आहे ती दुधी कलरमध्ये आपल्याला पाहिजे आणि अँटीफॉग कॅरी बॅग ह्याला म्हणतात. तर ही फोम कसा लावायचा ते आपण इथं बघू. आता इथं बघा, जे हे लिंबू साईज फळ आहे, तर आता ह्या फळाला आपण अशा पद्धतीनं फोम जो असतो तो असा नॅरोविश एक साईज असते. तर हे जी बाजू अरुंद आहे ते साईज आहे ते लॉक समजायचं हे. तर हे लॉक जे आहे ते असं पेरूमध्ये अशा पद्धतीनं फोम बसवून घ्यायचा आणि त्याच्यावरती अशी कॅरी बॅग टाकून घ्यायची. आणि इथं आपण देठाला सुद्धा किंवा ह्या काडीला सुद्धा गाठ मारू शकता, तर सिंगलच गाठ मारून घ्यायची. तर हे अशी फक्त सिंगल गाठ मारून घ्यायची. आता ज्यावेळेस आपण तोडताना जो माल आहे हा तो असा डायरेक्ट तोडून घेऊ शकतो. इथं ह्या फांदीला जर गाठ मारली असते आपण तर हा तोडताना इथं आपल्याला अडचण आली असती. ज्यावेळेस आपण कॅरी बॅग अशी गाठ सोडल त्याच वेळेस.
अशा पद्धतीनं आपण हे फोम लावायचं जे काम आहे ते करून घ्यायचं आहे. आणि साधारणपणे एका झाडाला फक्त 70 ते 100च्या दरम्यानच अडल्ट झाडाला आपल्याला फळाची संख्या धरायची आहे, जेणेकरून आपला जो हा माल आहे तो आपणाला कमीत कमी 400 ग्रॅमच्या साईजमध्ये मिळाला पाहिजे. आणि एकूण समजा 70 फोम लावले तर 7 चौक 28, साधारणपणे 25 ते 30 किलो एका झाडाला साधारण 2 वर्ष वयाच्या एका झाडाला आपणाला साधारणपणे 25 ते 30 किलो ॲव्हरेज निघलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण जे झाडाची संख्या आहे ती 1200 बसवतोय आणि एका झाडाला 25 किलो म्हटलं, एका एकर क्षेत्रामध्ये आपणाला जवळपास 30 टनाचं ॲव्हरेज 100% मिळणार आहे. आणि सरासरी 30 रुपयाने जरी आपला माल विकला तरीसुद्धा 30 त्रिक 90, जवळपास 9 ते 10 लाखाचं 100 नाही 1000% आपणाला उत्पादन मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण पेरू शेतीमध्ये 3 लाख खर्च आणि 10 लाख उत्पन्न, साधारणपणे 7 लाख खर्च वजा शिल्लक उत्पन्न आपणाला पेरू शेतीतून मिळू शकतं. आणि आपण जर पारंपरिक शेती करतोय समजा, तर पारंपरिक शेतीमधून 50,000 ते 1 लाख खर्च वजा उत्पन्न मिळतं. पण त्या तुलनेत पेरू शेतीमध्ये एकरी 3 लाख खर्च जरी पकडला तरी पण 10 लाखाचं उत्पन्न झालं आपल्याला, तर 3 लाख खर्च तर 7 लाखाचं 100% खर्च वजा शिल्लक उत्पन्न पेरू शेतीतून मिळते. तर आपण पेरू शेतीच्या माध्यमातून आधुनिक शेती करून, पारंपरिक शेतीला फटा देऊन आधुनिक शेती करून पेरू शेतीतून आपण 100 नाही 1000% एकरी 10 लाखाचं उत्पन्न. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण फोम लावलेला असतात त्या फोम लावल्यापासून 40 ते 50 दिवसामध्ये आपला माल हार्वेस्टिंगला येतो. आता हा जो माल आहे तो एक 4 ते 5 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येईल. आता ह्याची साईज जवळपास हा बघा, ह्याची जी साईज आहे ते जवळपास 200-250 ग्रॅम झालेली आहे. आणखी 350-400 ग्रॅममध्ये आपण ह्याला तोडू शकतो. तर हा जो माल आहे पेरूचा तो विकण्यासाठी आपणाला जागेवरनं व्यापारी इथं प्लॉटवर येऊन सुद्धा घेऊन जातात. आणि आपणाला मार्केटिंग जर करायचं म्हटलं ह्याचं तर केरळ लाईनला माल जातो ह्याचा, अतिशय चांगल्या भावामध्ये केरळ लाईनला विकतो. त्यानंतर हैदराबाद, त्याच्यानंतर आपण सुरत मार्केटला सुद्धा हा माल विकू शकतो, बडोद्याला विकू शकतो. मुंबई पुणे मार्केटमध्ये सुद्धा ह्याला चांगली डिमांड आहे. आणि ह्या पेरूच्या फळं जो मार्केटमध्ये येण्याचा जो कालावधी असतो तो असतो जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि 15 डिसेंबर ते 15 मार्च. तर ह्याच पिरियडमध्ये हा माल का विकायचा किंवा ह्या पिरियडमध्ये माल येण्यासाठी काय करावं लागेल? तर ह्या पिरियडमध्ये आपणाला माल जर आणायचा असेल तर आपणाला ज्यावेळेस आपणाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये माल मार्केटमध्ये आणायचा असेल त्यावेळेस आपणाला फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये त्याची छाटणी करावी लागते. आणि ज्यावेळेस 15 डिसेंबर ते 15 मार्चमध्ये या पिरियडमध्ये माल मार्केटमध्ये आणायचा असेल त्यावेळेस आपणाला ह्याची जी छाटणी आहे ती जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये करावी लागते. तर ह्या छाटणीला किंवा ह्या पिरियडमध्ये बरोबर रेट राहतात, तर त्याचं काय कारण आहे? आता आपल्याकडं काय होतं तर जून महिन्यामध्ये पावसाला सुरुवात होते आणि पावसाला सुरुवात झाला की आंब्याचं जे डिमांड आहे मार्केटमधलं ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते आणि आंबा मार्केटमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला कंप्लीट एक महिना जातो. एक महिन्यानंतर म्हणजे 7 जूनला पाऊस चालू होतो, तिथून पुढं समजा 10 जुलैपासून मार्केट वाढत वाढत जायला सुरुवात होते. आणि ते जे मार्केट आहे आपल्याला जर समजा जून महिन्यामध्ये 25-30 रुपयाने पेरू आपला विकत असेल मार्केटमध्ये, तर तोच पेरू आपला जुलै महिन्यामध्ये नक्कीच 40 ते 45 रुपयाने विकणार आहे. आणि तोच पेरू ज्यावेळेस आपण ऑगस्ट महिन्यात श्रावण महिन्यामध्ये येईल त्यावेळेस तो 50 रुपयाच्या रेंजमध्ये विकणार आहे. आणि तोच आपला पेरू जर आपण सप्टेंबर महिन्यात म्हणजे नवरात्रीच्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये आणला तर तो नक्कीच 70, 80, 90, 100 रुपयापर्यंत सुद्धा विकू शकतो. तर हा मार्केटिंगचा कन्सेप्ट आहे. तर त्याच्यानंतर समजा आपला माल दिवाळीमध्ये मार्केटमध्ये आला तर दिवाळीमध्ये शहरातील पब्लिक जे असतं ते डिस्टर्ब होत असतं आणि त्यामुळं जी पेरूची किंवा कुठल्याही फळाची डिस्टर्बन्स होतो आणि पब्लिक डिस्टर्ब झाल्यामुळं असं होतं की मार्केटमध्ये थोडीशी डिमांड कमी होते. आणि त्याच्या दिवाळीमध्येच आपल्याकडं सीताफळ, त्याच्यानंतर ड्रॅगन फ्रूट, चिक्कू, पपई अशी फळं मार्केटमध्ये यायला सुरुवात होत असते. आणि विशेष म्हणजे सर्वात परिणामकारक मार्केटमध्ये परिणाम करणारं फळ जे असतं ते असतं सफरचंद. तर काश्मीरचा सफरचंद दिवाळीपासून सुरू होतो आणि तो 2 ते 2.5 महिने राहतो आणि सफरचंदचे त्यावेळेसचे बाजार 50-60 रुपयाचे असतात, त्यामुळं इतर फळांची जी डिमांड असते ती कमी होत असते. त्याच्यानंतर सफरचंद हळूहळू समजा डिसेंबर महिन्याच्या 15 तारखेपासून मार्केटमधून कमी व्हायला सुरुवात होते आणि इतरही फळं कमी होतात. आणि आपल्याकडं ज्यावेळेस आपण 15 डिसेंबरपासून आपला मार्केटमध्ये पेरू यायला सुरू होईल त्यावेळेस आणखी मार्केट वाढत वाढत जातं आणि ते मार्केट ज्यावेळेस द्राक्ष मार्केटमध्ये सुरू होतं यायला साधारणपणे मार्च महिन्यामध्ये, मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात द्राक्ष सुरू होतं आणि मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आंबा सुरू होतो. आंबा द्राक्ष मार्केटमध्ये आलं की इतर फळांचा आणखी डिमांड कमी होत असतं, त्यामुळं ह्या पिरियडमध्ये मार्केट राहतं. त्याच्यानंतर महाशिवरात्रीला म्हणजे मार्च एप्रिल महिन्यामध्ये फणस मार्केटमध्ये येतो. त्याच्यानंतर खरबूज, कलिंगड आणि इतर फळांची मार्केटमधली आवक वाढत जाते. त्यामुळं त्या पिरियडमध्ये त्या प्रमाणात पेरूला जे मार्केट असतं ते कमी होत जातं. तर आपण लक्षात ठेवायचं की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्याच पिरियडमध्ये मार्केटमध्ये यायचं, म्हणजे आपल्याला निश्चित पेरूमधून 5 ते 10 लाखाचं उत्पन्न 100 नाही 1000% मिळणार आहे. समजा शेतकरी मित्रांनो, आपल्या तरुण पिढीला ह्या क्षेत्रामध्ये काम करायला अतिशय चांगली संधी आहे, कारण हे मार्केटमध्ये तुम्ही आंबा किंवा द्राक्ष किंवा इतर जी फळं आहेत ते आपण एनी टाईम कधीही आणू शकत नाही. पण पेरूचं असं फळ आहे की ज्यावेळेस इतर फळं मार्केटमध्ये नाहीत त्यावेळेस आपण आणू शकतो. त्यामुळं पेरू शेतीला तुम्हाला अतिशय स्कोप आहे. ह्याच्यामधून प्रचंड प्रमाणात पैसे मिळतात आणि पुण्या मुंबईत समजा 15-20 हजारावर जॉब करण्यापेक्षा आपण पेरू शेती जर केली तर तुम्हाला 100% 2 एकर पेरूमधून 10 ते 15 लाखाचं पॅकेज तुम्हाला या शेतामधून मिळणार आहे. पण त्यामागं कष्टही त्याच पटीनं करावं लागणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण 100% सक्सेसफुल पेरू शेती करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पेरू शेतीची आपण रोपांची निवड, त्यानंतर लागवड, त्यानंतर पेरू शेतीची छाटणी किंवा इतर जी सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. आपणाला जर पेरू शेती करायची असेल आणि पेरू शेती करण्यासाठी शासनसुद्धा आपल्याला काय हातभार लावतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पेरू शेती करण्यासाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना महाडीबीटी पोर्टलमधून आपण ऑनलाईन करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि शासनसुद्धा पेरू शेतीसाठी आपल्याला जवळपास हेक्टरी 2,30,000चं प्रोत्साहनपर अनुदान देत आहे. तर या योजनेचा सुद्धा आपण पेरू शेती करण्यासाठी लाभ घेऊ शकता आणि आपण बिगर खर्ची पेरू शेती करू शकता. म्हणजे शासनाचा जर लाभ मिळाला तर आपल्या पेरू शेतीचा जो वर्षाचा खर्च आहे तो पूर्णपणे शासन आपल्याला देत आहे. त्यामुळं 100 नाही 1000% फायदा मिळवण्यासाठी तुम्ही पेरू शेती करा. तर ही माहिती आपल्याला आवडल्यास कमेंट करा आणि आपणाला जर काय पेरू शेतीविषयक अडचणी असतील किंवा पेरू शेती, नवीन पेरू शेती करण्याची आवड असेल तर माझा नंबर स्क्रीनवर आपणाला दिसत आहे आणि या नंबरवर संपर्क करा किंवा पेरू शेतीविषयी अधिक माहिती घेण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसं हा आहे, तर या चॅनलवर सुद्धा आपण सबस्क्राईब करून त्याची माहिती घेऊ शकता. त्याच्यानंतर आपला इंस्टाग्रामला सुद्धा अमृत नर्सरी अंतरगाव आणि पेरू बागायतदार वन असा एक चॅनल आहे, तर त्याच्यावर सुद्धा आपण माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्याला मी दिलेली माहिती कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि 100% आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.